नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. तेरा जून रोजी राज्य सरकारनं एक शासन आदेश काढलाय. काय आहे शासन आदेश? तर राज्यात चारा डेपो सुरू करण्यासाठी मान्यता देण्याबाबतचा. कशासाठी मान्यता दिली आहे? तर राज्यातील समाधानकारक पाऊस झालेला नाही अशा बाराशे पंचेचाळीस महसूल मंडळात चारा डेपो सुरू करण्यासाठी राज्य सरकारनं मंजुरी दिली आहे. म्हणजेच काय, तर आता पावसाळ्यात चारा डेपो सुरू करण्याची उपरती राज्य सरकारला झाली आहे. राज्य सरकारनं चारा डेपो सुरू करण्यासाठी मान्यता दिली आहे. एवढंच नाही तर पिण्याच्या पाण्यासाठी विहिरीवर सोलर पॅनल बसवणं आणि टँकरद्वारे पाणी पुरवठा करण्यासाठी टाकी खरेदी करण्याचे आदेशही राज्य सरकारनं दिली आहेत. त्यामुळे दुष्काळाच्या झळा तीव्र झालेल्या असताना झोपी गेलेल्या राज्य सरकारला आता खडबडून जाग आल्याचं दिसतंय. खरं म्हणजे गेल्या वर्षी दुष्काळानं जनावरांसाठीच्या पाणी आणि चारा टंचाईचं संकट शेतकऱ्यांवर ओढवलं होतं. त्यामुळे राज्य सरकारनं ऑक्टोबरमध्ये दुष्काळ जाहीर करून दुष्काळग्रस्त भागासाठी काही सवलती जाहीर केल्या. त्यात चारा बियाणे वाटप या सवलतीचा सुद्धा समावेश होता. बरं, उन्हाळ्यात चारा प्रश्न गंभीर झाला त्यावेळी राज्यातील शेतकरी चारा छावणी सुरू करण्याची मागणी करत होते, पण त्यावेळी राज्य सरकारनं त्याकडे कानाडोळा केला. पशुसंवर्धन विभागानं तर भ्रष्टाचार होऊ शकतो असं कारण देत चारा छावण्या सुरू करण्यासाठी परवानगी दिली नाही. त्यात पंधरा जुलैपर्यंत पुरेल इतका चारा राज्यात उपलब्ध आहे असंही पशुसंवर्धन विभागाची आकडेवारी सांगते. पण तरीही आवश्यकतेनुसार बाराशे पंचेचाळीस महसूल मंडळात चारा डेपो सुरू करण्याचे आदेश राज्य सरकारनं दिले आहेत. जोवर राज्यात समाधानकारक पाऊस पडत नाही तोवर चारा डेपो सुरू राहणार आहेत. दुसरीकडे चारा डेपो सुरू करून त्याची खर्चाची बिलं मंजूर करणं आणि राज्यातील पाणी टंचाई गृहीत धरून विहिरीवर सोलर पॅनल बसवण्यासाठी जिल्हा नियोजन मंडळातून निधी देण्याचे अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहेत. खरं म्हणजे उन्हाळ्यात चारा आणि पाणी टंचाईनं शेतकऱ्यांचे हाल झाले. पाणी आणि चारा अभावी बेभाव जनावरं विकण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली. पण त्यावेळी मात्र निवडणुकांच्या आचारसंहितेचं कारण देत राज्य सरकारनं वेळ मारून नेली. पण आता मात्र मागच्या दोन आठवड्यात राज्यातील काही भागात काहीसा पाऊस हजेरी लावतोय. त्यात यंदाच्या मान्सून हंगामात चांगला पाऊस राहील असा हवामानशास्त्र विभागाचा अंदाज आहे. मग आता अशी सगळी परिस्थिती असताना राज्य सरकारनं चारा डेपो आणि पाणी टंचाईचे वराती मागून घोडे दामटवायला सुरुवात केली आहे. आता पुढच्या बातमीकडे वळूयात. सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांची खतं, बियाणं, औषधं खरेदीत फसवणूक होऊ नये म्हणून कृषी अधीक्षकांनी तेरा भरारी पथकं नेमली आहेत. त्यांच्यामार्फत मुदतबाह्य खतं, बियाणं, औषधं विक्री होणार नाही, जादा दरानं त्याची विक्री, खतासोबत लिंकिंगचा आग्रह, खतं असूनही नाहीत म्हणून शेतकऱ्यांना परत पाठवणं अशा बाबींवर लक्ष ठेवलं जाणार आहे. यंदा जिल्ह्यात चार लाख हेक्टरवर खरीपाची पेरणी होईल असा अंदाज आहे. सोयाबीन, उडीद पेरणी सध्या सुरू झालेली आहे. शेतकरी पेरणीसाठी बियाणं, खतं खरेदी करतायत, पण मागील अनुभव पाहता शेतकऱ्यांची खतं बियाणं खरेदीत फसवणूक होण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांच्या तक्रारीचं निरसन करण्यासाठी प्रत्येक तालुक्यात तक्रार निवारण कक्ष सुरू करण्यात आलंय. यासाठी शेतकऱ्यांना तक्रारी करण्यासाठी सात दोन एक नऊ दोन आठ सहा नऊ दोन आठ हा व्हॉट्सअप क्रमांक देण्यात आला आहे. पुढची बातमी पाहूया.
मराठवाड्यातील जालना, बीड, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात मंगळवारी म्हणजेच अठरा जून रोजी सकाळपर्यंतच्या चोवीस तासात पावसानं उसंत घेतल्याचं चित्र होतं. अर्थात एक दोन वेळा काहीसा पाऊस पडून नंतर खंड पडणाऱ्या या पावसामुळे शेतकऱ्यांनीही पेरणीची गती थोडी मंद केलेली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात त्र्याऐंशी पैकी सत्तावीस मंडळात पाऊस झाला. त्यातही सहा ते आठ मंडळांचा अपवाद वगळता पाऊस तुरळक हलका राहिला आहे. चौका मंडळात दहा पूर्णांक पाच मिलीमीटर, सिद्धी वडगाव या मंडळात बारा पूर्णांक आठ, वैजापूर बारा पूर्णांक तीन, लासूर गाव पस्तीस पूर्णांक तीन, घायगाव बासष्ट पूर्णांक पाच, सुलतानपूर दहा पूर्णांक पाच मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. बीड जिल्ह्यातील त्रेसष्ट पैकी केवळ तेहतीस मंडळात तुरळक हलक्या आणि मध्यम पावसानं हजेरी लावली आहे. जिल्ह्यातील नेकनूर मंडळात वीस पूर्णांक तीन मिलीमीटर तर धामणगाव अठरा पूर्णांक तीन, रेवकी अकरा पूर्णांक तीन, तलवाडा सव्वीस, अंबेजोगाई सतरा पूर्णांक तीन, लोखंडी सावरगाव सोळा, बर्दापूर एकोणीस, विडा मंडळात दहा पूर्णांक तीन मिलीमीटर झालेला पाऊस वगळता इतर पावसाची हजेरी तुरळक हलकी राहिली आहे. अंबेजोगाई तालुक्यातील मंडळात पावसाचा जोर तुलनेनं अधिक होता. आता पुढच्या बातमीकडे वळूया. खानदेशात कृषीपंपाच्या केबलची चोरी आणि जलवाहिनी, वीज उपकरणं आणि अन्य यंत्रणांची नासधूस, तोडफोड करण्याचे सत्र सुरूच आहे. त्यामुळे शेतकरी हतबल झालेत. ऑक्टोबर ते जुलै या कालावधीत शेतात कृषीपंपाच्या केबल चोरीचं सत्र सुरू होतं. तसंच अनेक शेतात वैमनस्य, खोडसाळपणा यातून व्हेंचुरी, जलवाहिन्या आणि वीज उपकरणांची तोडफोड, नासधूस सुरू होते. जळगाव जिल्ह्यात यावल, रावेर, जळगाव, चोपडा आणि जामनेर भागातही समस्या अधिक आहे. यावल तालुक्यात भालोद, नाळणी, सांगवी, बामनोद, रावेरातील मस्कावद, चिनावाल, रोजोदा, कोचूर, खिरोदा, वागोदा, बुद्रुक, कराळे, पिंपरी आदी भागात ही समस्या अधिक आहे. काही दिवसांपूर्वी भालोद गावातील शिवारातून पाच शेतकऱ्यांच्या कृषीपंपांच्या सर्व्हिस वायर केबलची चोरी झाली होती. आता पुन्हा एकदा या गावात केबलची चोरी झाली आहे. त्यात रविवारी म्हणजेच सोळा जून रोजी नारायण चौधरी, हेमराज झामरे, जगदीश कुंभार, तुषार झामरे, लीलाधर परतने यांच्या कृषीपंपांच्या केबलची चोरी झाली. परंतु चोरटे सापडत नाहीत. चोरट्यांना पकडून कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. आता पुढची बातमी पाहूया. बीड जिल्ह्यामध्ये दोन हजार चोवीस पंचवीससाठी सुमारे पाचशे पंचेचाळीस कोटी एकोणपन्नास लाख रुपये इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत सोमवारी म्हणजे सतरा जून रोजी हा निर्णय घेण्यात आला. या खर्चाचे नियोजन ही लवकरच केलं जाणार आहे. राज्याचे कृषीमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्या अध्यक्षतेखाली बीड जिल्हा नियोजन समितीची बैठक झाली. यामध्ये दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात खर्च करण्यात आलेल्या निधीच्या अहवालास सर्वानुमते मान्यता देण्यात आली आहे. मंजूर निधीतून सर्वसाधारण योजनेसाठी चारशे चौदा कोटी, अनुसूचित जाती योजनांसाठी एकशे एकोणतीस कोटी तर ओ टी एस पी योजनांसाठी दोन कोटी एकोणपन्नास लाख रुपये इतका निधी आरक्षित करण्यात आलेला आहे. लोकसभा निवडणुकांची आचारसंहिता लागण्यापूर्वी प्रशासनानं योग्य नियोजन करून मागील वर्षीच्या शंभर टक्के निधी पास प्रणालीवर खर्च केला. त्यामुळं पालकमंत्री मुंडे यांनी तसंच सर्व लोकप्रतिनिधी यांनी नियोजन विभागाचं आणि प्रशासनाचं अभिनंदन केलं आहे. तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या शेतीविषयक बातम्या. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. चारा डेपो सुरू करण्याच्या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.